कसब्यात इच्छुक उमेदवारांचं पोस्टर वॉर सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय हेमंत रासने आणि शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या समर्थकांकडून पोस्टर व्हायरल झाले असून हेमंत रासने यांचे बॅनर शहरामध्ये लागले आहेत आमच्यात कोणताही वाद नाही कमळ हाच आमच्यासाठी उमेदवार आहे असं हेमंत रासने यांनी स्पष्ट केलंय उत्साही कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावले आहेत कालची मतदान प्रक्रिया खेळीमिळीच्या वातावरणात पार पडली शहराध्यक्षी धीरेज घाटे निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे त्याआधीच उमेदवारी मिळवण्यासाठी धीरज घाटे हेमंत रासने आणि धीरज घाटे यांच्यात पोस्टर वॉर पाहायला मिळतंय तयार हे हम म्हणत रासनेंनी घाटे या बॅनरच्या माध्यमातून उत्तर देत शांत केलं कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्यांनी पोस्टर लावले असतील प्रत्येकाला उभा राहायचा अधिकार आहे त्यामुळे समजणेवा लोक को इशारा काफी असं म्हणत बॅनरवर स्पष्टीकरण दिलं आहे कार्यकर्त्यांच्या भावना असतात गेले पंचवीस तीस वर्ष माझ्याबरोबर जे कार्यकर्ते काम करतात त्या कार्यकर्त्यांना वाटतं आपला नेता आमदार झाला पाहिजे त्याला संधी मिळाली पाहिजे त्यांच्या भावना त्यांनी पोस्टरवरती प्रकट के केल्या कार्यकर्ते अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात त्यांनी पण बॅनर लावले लावणार ना त्यांचे पण कार्यकर्ते ते पण लावणार प्रत्येकाला अधिकार आहे या निवडणुकीमध्ये उमेदवारी मागण्याचा अधिकार आमच्या बूथच्या अध्यक्षाला सुद्धा आहे ज्याला ज्याला वाटतं त्यांनी उमेदवारी मागावी पार्टी योग्य तो निर्णय करेल असं आहे की आता विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि त्या त्या विधानसभांमध्ये पक्षाचं काम करणारी मंडळी इच्छुक असतातच त्यामुळे स्वाभाविक गेले तीस बत्तीस वर्ष राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना या मतदारसंघाशी घट्ट नाळ जुळलेली आहे त्यामुळे स्वाभाविकच या मतदारसंघातनं भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारीसाठी इच्छा प्रदर्शित केली आणि या विषयामध्ये नेते राज्यातले नेते केंद्रातले नेते योग्य तो निर्णय घेतो लगाव म्हणजे असं समजणेवाले को इशारा काफी ते म्हणतात काही कोणी दावा केला मला माहीत नाही आता तुमच्याकडनंच कळतं पण गुप्त मतदान याचा अर्थ ते कुणालाच कळत नसतं त्यामुळं असं कोणी म्हणलं असेल असं मला वाटत नाही पण म्हणलं असेल तर ते चुकीच आहे कारण गुप्त मतदान याचा अर्थ ते बंद चिठ्ठीमध्ये बंद पेटीमध्ये ते आपण सुचवायचं असतं आणि मतदान नाही पार्टीने एक सिस्टीम केली की प्रत्येक पदाधिकाऱ्याला या विषयात इन्व्हॉल्व केलं आणि तुम्हाला काय वाटतं प्रायोरिटी एक दोन तीन असे तीन उमेदवार सुचवायचे बरं ह्याच्यामध्ये तीन उमेदवार सुचवले म्हणून काही चौथं नाव येणार नाही असंही नाही आहे पण ही एक प्रोसेस आहे याचा पार्टी दहा अँगलने विचार करते त्यातला हा एक अँगल आहे आणि ह्याच्यातून पार्टी निर्णय करते त्याच्यामुळं काल झालेल्या सगळ्या प्रोसेसच्या आधारावरती उमेदवार नक्की झाले किंवा असं कोणी म्हणण्याचं कारण आहे आणि असं होत नसतं पक्ष नेतृत्वाला माहिती आहे जो उमेदवार निवडून येऊ शकतो ज्याची क्षमता आहे त्यालाच पार्टी तिकीट होईल भारतीय जा जनता पार्टी लोकशाही मूल्य जपणारा पक्ष आहे ह्याच्यात पक्षांतर्गत लोकशाही पद्धतीने काल प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकाऱ्याचं मत जाणून घेतलं आणि ते करत असताना अनेक वर्ष आम्ही पक्षात काम करतो प्रत्येकाच्या कर समर्थनात काही कार्यकर्ते असतात त्यांचं नेतृत्व ते मान्य करत असतात त्यांचे विचार त्यांना पडत असतात अशा पद्धतीने असे उत्साही असणारे कार्यकर्ते सोशल मीडियाला आत्ता असणारी एकंदरीत प्रतिसाद बघता त्या ठिकाणी ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या भावना व्यक्त केल्यात हा लोकशाही जपण्याचाच विषय आहे ह्याच्यात कुठल्याही प्रकारची ही जी काय स्पर्धा आहे गेल्ली आहे ही उमेदवारी जाहीर होता असणार आहे एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्या ठिकाणी कमळालाच प्राधान्य देऊन भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणण्याकरता प्रत्येक कार्यकर्ता काम करेल नाही नाही अशा पद्धतीचे कुठल्याही पद्धतीचे डोकेदोखे मीडियानी दिलेल्या त्यांच्या पद्धतीने दिलेल्या बातम्या त्याच्यात शेवट ते त्या जो तो ज्याचा त्याचा अँगल हा योग्य असतो त्या अँगलविषयी मला काही बोलायचं नाही परंतु माझ्यात आणि शहराध्यक्षांच्यात कुठल्याही पद्धतीचं अंतर नाही आमची जी स्पर्धा आहे ती अतिशय निकोप आहे की प्रत्येकजण काम करतो त्याची इच्छा असणं हे स्वाभाविक आहे त्यामुळे प्रत्येकाने त्याच्या त्याच्या पद्धतीने उमेदवारी मिळण्याचा प्रयत्न करण्यात कुठल्याही प्रकारची हरकत नाही